नमस्कार, आज आपण बनवतोय नेहमीपेक्षा वेगळे एकदम मस्त व रुचकर फोडणीचं वरण. बऱ्याचदा आपल्याला तेच तेच फोडणीचं वरण खाऊन कंटाळा आलेला असतो. कधी कधी घरात भाजीला काहीच नसतं, अशा वेळेस हे फोडणीचं वरण तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे वरण भातासोबत चविष्ट लागतं, तितकंच चपातीसोबत भाकरीसोबत देखील लागतं. चला तर मग पाहूयात खमंग व रुचकर फोडणीचं वरण कसं बनवायचं ते. सर्वात प्रथम इथे मी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही याच पद्धतीने मुगाचं वरण देखील बनवू शकता. आता ही तुरीची डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे आपली डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आपण 1.5 वाटी तूर डाळ घेतली आहे, त्याच्यात दुप्पट म्हणजेच 3 वाट्या पाणी घालूयात. आपण ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घालतीये. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. पाव चमचा हिंग घालतीये. अर्धा चमचा हळद घालूयात. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत, हे टोमॅटो चिरून डाळीमध्ये घालूयात. हे टोमॅटो खूप बारीक चिरण्याची आवश्यकता नाही आहे, कारण हे डाळीसोबत शिजून मऊ होतात. तर अशा पद्धतीने इथे मी हे टोमॅटो मोठे मोठे कट करते आहे. तर दोन्ही टोमॅटो इथे आपण चिरून घेतलेत. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता कुकरचं झाकण लावून या कुकरच्या आपल्याला मंद आचेवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर इथे कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. झाकण उघडूयात. तर हे पहा, आपली डाळ परफेक्ट शिजली आहे, अगदी मऊसूद शिजली आहे. टोमॅटोही मऊ शिजला आहे. आता ही डाळ मी पळीने थोडी घोटून घेतेय. खूप घोटायची नाहीये, तर हे पहा अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला डाळ कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे. शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे वरणाची चव बदलणार नाही. साधारण यामध्ये मी 1 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. तर इतपत आपण याची कन्सिस्टन्सी करून घेतली आहे. नंतर आणखीन पाण्याची गरज लागली तर यामध्ये पाणी वाढवूयात. फोडणीसाठी कढईत 2 मोठी पळी तेल घालतीये. तेल गरम झाले की 1 छोटा चमचा मोहरी घालतीये, 1 छोटा चमचा जिरे घालतीये. मोहरी जिरे तडतडले की पाव चमचा हिंग घालूयात. इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या हलक्याशा ठेचून घेतल्यात, त्या घालूयात. लसूण अशा पद्धतीने ठेचून घेतल्यामुळे याची चव वरणामध्ये खूप छान येते. खूप बारीक ठेचला नाहीये, तर हलकासा ठेचून घेतलाय. आता यामध्ये घालतीये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 4 हिरव्या मिरच्या ज्यामधून कट करून घेतल्यात. यांना अर्धा मिनिट परतून घेऊयात.
लसूण मिरची परतून घेतल्यानंतर यामध्ये घालते एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांद्याला 2 ते 3 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर परतून घेऊयात. कांद्याला खूप जास्ती परतायचं नाही आहे, अगदी याला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. आपला कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून झाला आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद घालूयात. यानंतर यामध्ये मी घालतीये 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गोडा मसाला. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. गोडा मसाल्यामुळे वरणाला खूप मस्त चव येते. मसाले घातल्यानंतर याला मी मंद आचेवर अर्धा मिनिट परतून घेते, म्हणजे मसाल्याचा जो काही कच्चेपणा असेल तो जाईल. आपण डाळ शिजवताना अगोदरच मीठ घातले, त्यामुळे इथे आपल्याला फोडणीच्या अंदाजानुसार चवीपुरतं मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालते घोटून घेतलेली डाळ. तर सगळी डाळ मी या कढईत काढून घेतली आहे. यामध्ये गरजेप्रमाणे गरम पाणी घालूयात. वरणात शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, कारण वरणाची चव टिकून राहते व वरण छान चविष्ट बनतं. पाणी घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर हे पहा, याची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. डाळीला आपण मस्त उकळी काढणार आहोत. उकळी काढल्यानंतर व डाळ थंड झाल्यानंतर ती आणखीन दाटसर बनते, त्यामुळे इतपत हे वरण आपल्याला पातळ हवंय. याला आपण मध्यम ते मोठ्या आचेवर 4 ते 5 मिनिटे छान उकळून घेऊयात. तर इथे 4 ते 5 मिनिटे आपण हे वरण छान उकळवून घेतलंय. तुम्ही पाहू शकता छान वरण आपलं दाटसर बनलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मस्त रुचकर खमंग असे हे आपलं फोडणीचं वरण तयार झालं आहे. इथे मी गॅस बंद केला आहे. हे वरण तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. असं हे गरमागरम फोडणीचं वरण तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खूप मस्त लागतं. त्यावर जर साजूक तूप घेतलं तर एक नंबर लागतं. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत.